अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे अमावस्या. अमावस्या आज रात्रीपासून म्हणजे आज संध्याकाळी 6:18 सुरू होत आहे, तर उद्या ती दुपारी 2:30 वाजता संपणार आहे. आज संध्याकाळपासून सुरू होणारी अमावस्या उद्या दिवसभर असणार आहे, कारण उद्या ती सूर्याने पाहिलेली असते म्हणून. बघा, तर तुम्हाला अमावस्या काळात आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी, आपल्या घराला कोणाचीही नजर लागू नये किंवा नजर लागलेली असेल तर त्यासाठी काही उपाय करायचे असतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये हट्टी तापट मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काही उपाय सेवा करू शकता. तुमच्या घरामध्ये सततची भांडणे असतील, सततचं आजारपण असेल तर त्यासाठी तुम्ही अमावस्येला, दर अमावस्येला तुम्ही उपाय सेवा करू शकता. बघा, जेव्हा अमावस्या हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी, कारण की जोपर्यंत आपल्या घरातलं दारिद्र्य बाहेर जात नाही, अलक्ष्मी बाहेर जात नाही, तोपर्यंत आपल्या घरामध्ये प्रसन्नता येत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास तेव्हाच असतो जेव्हा आपण आपल्या घरामध्ये आपल्याला स्वतःला प्रसन्न वाटतं, आपण स्वतः आनंदाने राहत असतो, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा हे तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच वाटत असतं. बघा, तर त्यासाठी आपल्याला अमावस्येला काही सेवा उपाय करायचे असतात. खूप काही मोठ्या सेवा उपाय नाहीत, पण हे जर तुम्ही दर अमावस्येला केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जी काही भांडणे होतात, जे कटकटी किंवा सततचं जे आजारपण आहे, मुलांचा हट्टी तापटपणा आहे, किंवा तुमच्या घराला जर कोणाची नजर लागली असेल किंवा आपल्या घराला कधीही कोणताही संकट येऊ नये, कोणाचीही नजर लागू नये, यासाठी तुम्ही या सेवा उपाय करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. दर अमावस्येला आपल्या घरामध्ये आपली जी लक्ष्मी असते, आपला झाडू, तो झाडू तुम्हाला तुमच्या भिंतींवरून फिरवायचा असतो. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला त्या झाडूने तुमच्या घरातलं जाळं जळमटं काढायचं असतं आणि दर अमावस्येला तुमचा झाडू तुमच्या भिंतींवरनं, घराच्या भिंतींवरनं फिरलाच पाहिजे, लक्षात घ्या. जेणेकरून आपल्या घरातलं आपण दर अमावस्येला आपल्या घरातली स्वच्छता करायची असते. त्याचं कारण असं आहे की अलक्ष्मीला आपल्याला बाहेर काढायचं असतं, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर तुम्हाला संपूर्ण जाळं जळमटं काढायचं आहे. जेवढं तुम्हाला स्वच्छता करता येईल तुमच्या घरामध्ये अमावस्या दिवशी तेवढे तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचे देव स्वच्छ घासू शकता, म्हणजे स्वच्छ धुवून घेऊ शकता. बघा, त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं असतं, जेणेकरून कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर पडेल. तुम्ही एकदा करून बघा. बघा, बरेच जण हळदीचं लेपन नेहमी करतात, म्हणजे दर गुरुवारी बरेच जण हळदीचं लेपन करतात, त्यांना याचा अनुभव आहे. तुम्ही जर करत नसाल तर तुम्ही नक्की करून बघा. दर अमावस्येला आणि दर गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला नक्की करा. तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जाणवायला लागतील. माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येऊ नये यासाठी घराला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. त्यानंतर बघा, जर तुमच्या घराला कोणाची नजर लागली असेल, आता बघा आपलं सुखी कुटुंब पाहून आता कोणाची नजर कशी असते, कोणाची कशी असते, म्हणजे काही जण आपल्यासमोर खूप गोड बोलतात, पण आपल्याविषयी त्यांची नजर जी असते ती वेगळी असते आणि अशा लोकांची वाईट नजर जी आहे ती आपल्या घराला लागू शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत संकटे येत असतात, अडचणी असतात, आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी वारंवार आजारी पडत असतं. अर्थात काय की त्यांच्या वाईट नजरेचा परिणाम हा आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. मग यासाठी काय करायचं, आपल्या घराला कोणाचीही नजर लागू नये यासाठी दर अमावस्येला तुम्ही तुमच्या घरावरनं नारळ उतारून टाकू शकता. म्हणजे नारळ कसं उतरवायचं, नारळ घ्यायचं, तुमचा मुख्य दरवाजा जो आहे घराचा त्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं. जरी तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि लक्षात घ्या, जरी तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तरीसुद्धा करू शकता, कारण की तुम्ही त्या घरामध्ये राहत आहात आणि त्यामुळे त्या घरावर जे काही परिणाम होतात ते तुम्हाला स्वतःला सुद्धा भोगावे लागत असतात. त्यामुळे तुम्ही जरी रेंटच्या घरात राहत असाल तरी तुम्ही तुमच्या घरावरनं, तुम्ही ज्या कोणत्या घरात राहतात त्या घरावरून तुम्ही नारळ उतारून टाकू शकता. बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं, शेंडा हा दरवाजाकडे आला पाहिजे आणि तुम्हाला वरून खाली 7 वेळेस तुम्हाला या पद्धतीने नारळ उतरवायचं आहे. आणि नारळ 7 वेळेस उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला म्हणायचं आहे. 7 वेळेस नारळ उतरवून ते तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. कुठेही रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कडेला फेकू नका, जेणेकरून कोणाच्याही त्या ओलांडण्यात येईल आणि त्याच्या घरामध्ये मग नकारात्मकता जाईल. आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता घालवायची असते, पण ती कोणाच्याही घरात जाऊ नये, कोणालाही त्याचा त्रास होऊ नये याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. ते नारळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही दर अमावस्येला तुमच्या घरावरनं नारळाचा उतारा करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मक परिणाम जाणवायला लागतील. आता बघा, तुमच्या घरात जर हट्टी तापट मुलं असतील तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही नारळ उतरून टाकू शकता. अशाच पद्धतीने 7 वेळेस नारळ उतरून तुम्ही टाकू शकता. किंवा आता एवढ्यांसाठी जर नारळ आणायचं तुम्हाला परवडत नसेल किंवा शक्य नसेल तर तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता. पिवळी मोहरी हातात घ्यायची, आपल्या मुलांना उभं करायचं, त्यांच्यावरून 7 वेळेस वरून खाली तुम्हाला ती उतरवून घ्यायची आहे आणि सातही वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे आणि ती पिवळी मोहरी तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायची असते. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 असतील, 4 असतील, तुम्ही प्रत्येकावरनं पिवळी मोहरी उतारून टाकू शकता आणि एकाची उतरवलेली मोहरी दुसऱ्यावर नका उतरू, कारण प्रत्येकासाठी वेगवेगळी मोहरी घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पण उपाय तुम्ही करून बघा. तुमच्या मुलांचा जो काही हट्टी तापटपणा आहे तो कमी होतो आणि तुमचं मुलं तुमचं ऐकू लागतात. कारण की आजकाल बऱ्याच घरामध्ये हाच प्रॉब्लेम आहे की मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात. त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर बघा कर्पूर होम. कर्पूर होम मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला होता मागच्या 2 महिन्यापूर्वी, तर तुम्हाला त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही कर्पूर होमसुद्धा अमावस्येला दर अमावस्येला तुम्ही करू शकता. कर्पूर होम तुम्ही फक्त एक दिवस करून बघा, इतकी प्रभावी सेवा आहे की कर्पूर होम जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या स्वतःला जाणवतं की आपल्या घरामधलं वातावरण म्हणजे खूप फ्रेश आपल्याला जाणवतं, प्रसन्न जाणवतं. हा अनुभव मी घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. कर्पूर होम दर अमावस्येला आपल्या घरात करत जा किंवा रोजही तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्पूर होम करू शकता. लक्षात घ्या, कर्पूर होम कसा करायचा. नारळ घ्यायचं, सोललेला नारळ घ्यायचा, शेंडा देवाकडे आला पाहिजे अशा रीतीने तो ठेवायचा. आपल्या देवघरासमोर जाऊन बसायचं, आपल्या स्वामींसमोर शेंडा हा देवाकडे आला पाहिजे आणि त्या नारळावर तुम्हाला 7 कापराच्या वड्या जाळायच्या असतात. आता 7ही कापूर एकदम नाही ठेवून द्यायचे, एक एक कापूर तुम्हाला ठेवायचा असतो. एक कापूर ठेवायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्हाला जप करायचा असतो. तो कापूर संपत आला की तुम्हाला दुसरी वडी कापराची टाकायची असते, दुसरी संपत आली की तिसरी वडी टाकायची असते. यानुसार तुम्हाला 7 कापराच्या वड्या त्या नारळावर ठेवून जाळायच्या असतात. ते नारळ तुम्ही हातात घेऊ शकता किंवा खाली तामणात ठेवू शकता किंवा खाली कशावरही तुम्ही ठेवू शकता, डिशमध्ये, वाटीमध्ये. तर तुम्हाला ते नारळावर तुम्हाला 7 कापराच्या वड्या जाळायच्या असतात आणि 7 कापराच्या वड्या जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायचा असतो. तुम्ही हा उपाय करून बघा कर्पूर होमचा, नक्की तुम्हाला खूप फरक दिसून येईल. तुमच्या नवरा बायकोमध्ये जे काही भांडणं असेल, तुमच्या घरातली जी काय सततची कटकट असेल किंवा कोणताही आजारपण तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला त्याचा खूप चांगला परिणाम या कर्पूर होमचा तुम्हाला जाणवायला लागेल. त्यानंतर आणि ते नारळ तुम्हाला काही फोडून खायचं नाही, ते नारळ तुम्हाला विसर्जन करून द्यायचं असतं. जर नारळाला तडा गेला तर ते नारळ तुम्हाला विसर्जन करून द्यायचं असतं. जर नारळ चांगलं असेल तर तुम्ही तेच नारळ प्रत्येक अमावस्येला किंवा रोजही तुम्ही ही सेवा करू शकता. जेव्हा नारळ खराब होईल तेव्हा तुम्हाला ते विसर्जन करायचं असतं आणि दुसरं नारळ तुम्ही घेऊन येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे.
आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घर उंबरठ्याला हळदीचा लेप पण मी तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करा आणि बघा, खरंच तुम्हाला सांगते, अमावस्येला जेव्हा तुम्ही या सेवा उपाय करतात ना, खरोखर याचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आता बघा, अजून एक उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये सततचा आजारपण, कटकटी असेल, त्यासाठी अजून एक उपाय तुम्ही करू शकता. दही भात घ्यायचा. आता तुम्ही हा उपाय उद्या करा. सकाळी काय करा, छोटासा वाटीभर भात बनवा. शिळा भात घ्यायचा नाही, छोटासा वाटीभर भात बनवायचा बिना मिठाचा. त्याच्यावर तुम्हाला दही टाकायचं आहे आणि तुम्हाला 2-4 काळे तीळ त्याच्यावर टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तो भात वाटीमध्ये भरून तुम्हाला तुमच्या घराचा जो मध्यभाग आहे, तुमच्या घराच्या मध्यभागी तुम्हाला तो ठेवायचा आहे. दुपारी 12 वाजता तुम्हाला तो भात, ती भाताची वाटी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या मध्यभागी ठेवायची आहे थोडा वेळ. त्यानंतर काय करायचं, थोडा वेळ ठेवायची, त्यानंतर ती वाटी उचलायची आणि घराच्या छतावर किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये तुम्ही ती वाटी तुम्हाला ठेवायची आहे, जेणेकरून ते तुम्हाला ते पक्ष्यांना खाऊ घालायचं असतं. याने काय होतं, आपल्या घरातल्या सततच्या कटकटी संपतात, म्हणजे जी भांडणे होत असतात ती थांबतात, आपल्या मुलांचा हट्टी तापटपणा हा दूर होतो. आणि यामुळे अजून एक गोष्ट घडते, ती म्हणजे आपला पितृदोष कमी होण्यास मदत होते. आपल्या पितरांना सद्गती लाभते, पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि हा उपायसुद्धा तुम्ही करून बघा, खूप प्रभावी आहे. बिना मिठाचा भात करायचा, त्याच्यावर दही टाकायचं, त्याच्यावर 2-4 काळे तीळ टाकायचे आणि ती वाटी आपल्या घराच्या मध्यभागी ठेवायची. ठीक 12 वाजता तुम्हाला ती वाटी आपल्या घराच्या मध्यभागी ठेवायची आहे आणि ती वाटी थोडा वेळ ठेवून ती उचलून तुम्हाला घराच्या छतावर, बाल्कनीत किंवा गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये तुम्ही ती ठेवू शकता. आणि तो भात तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या ज्या तुमच्या घरातल्या समस्या आहे, घराला वाईट नजर लागणं, भांडणं होणं, या तुमच्या तुम्हाला कमी होताना दिसते. खूप चांगला परिणाम तुम्हाला या उपायाचा सुद्धा जाणवायला लागेल. तर हे जे काही मी तुम्हाला सेवा उपाय सांगितले ह्या तुम्ही नक्की करा. जेवढा तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला अमावस्येला या सेवा उपाय करायला जमतील तेवढा तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या घरातल्या जी काही नकारात्मकता आहे ती मुळासकट बाहेर पडेल आणि तुमच्या घरामध्ये एक आनंदाचं प्रसन्न वातावरण तयार होईल. या जगामध्ये सगळ्यात जास्त सुखी असणं हे खूप महत्त्वाचं असतं. सुख आणि आपण अशाच गोष्टींनी आणू शकतो. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये खूप अशा प्रकारची जे काही भांडणे आहेत, आजारपण आहे, यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. त्यासाठी आपल्याला हे सेवा उपाय करायचे असतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.